ना याच्यामध्ये काय पाणी बिणी टाकणार की नाही?
नाही ना, पाणी असं उकळवायचं, वाफ द्यायची की मग ते पाणी आतमध्ये ओतायचं, दिवस मारायचं वाफेवरती.
तो थोडं थोडं ओतत राहायचं, म्हणजे वाफेवर शिजवायचं. अच्छा, त्याची चवच वेगळी लागणार मग, एकदम स्मोकी फ्लेवर येणार, जबरदस्त.
हॉटेलला मिळणार नाही असं.
हॉटेलला ना, हा खरी गोष्ट. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, मस्तपैकी सकाळी सकाळची सुरुवात झाली आहे, पावसाचं वातावरण झालंय, मगाशीच एक मस्तपैकी मोठी सर येऊन गेले. बरं मंडळी, काल आहे ना आमच्या मामाकडे राखण दिली. खरं तर राखण्याचं जेवण कशा पद्धतीने बनतं, नातेवाईक आप्तेष्ट कसे एकत्र येतात, मस्तपैकी जेवणाची पंगत कशी लागते आणि काय मजा असते हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा आता आपण व्हिडिओ सुरू करतोय. मंडळी, काल काय काय झालं ते सगळं पाहून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला भेटतो. तुम्ही देखील कोकणातले असाल आणि तुमच्या गावी देखील अशी राखण देत असतील जागेवाल्याला किंवा काय, तर ती कशा पद्धतीने देतात आणि तुमच्या इकडे देखील राखण्याचं जेवण वगैरे होतं का आणि तुमच्या देखील घरी नातेवाईक येतात का, आवर्जून कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओ बघून घेऊया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, रात्र झाली आहे, बरोबर वाजलेत 8, 8:15 आणि आता आपण मामाकडे जायला निघतोय खास राखण्यासाठी. रात्रीची वेळ आहे, फार फार तर 5 ते 10 मिनिटं लागतात चालत जायला. चला, आई पुढे गेले, आपण आता पाठवून जातोय. थोडंसं आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, दिवाबत्ती झाली आणि आता मग मामाकडे जायची तयारी. चला मामाकडे नेतो तुम्हाला. चला मंडळी, रात्र झाली आहे आणि काळोख बघा गावाला कसा पडलाय. आता आमच्याकडे तरी स्ट्रीट लाईट लावलेत, त्याच्यामुळे थोडासा प्रकाश असतो, पण आवाज ऐकू शकत असाल, वेगवेगळ्या रातकिड्यांचा, बेडकांचा आवाज सतत कानी पडतो रात्रभर. कसं आहे मंडळी, गावाकडे आहे ना शेती थोडीशी आवर्ती झाली, काही लोक मिरगात राखण देतात, तर काही लोकांची जी राहिलेली असते ती शेती भाती झाली की गटारी अमावस्या असते त्या दिवसापर्यंत राखण दिली जाते आमच्या इकडे तरी गावाकडे. मामाच्या घरी पोचलोय आता, सगळेच पाहुणे रावणे इकडचे तिकडचे सगळेच मंडळी येतील, बऱ्याच लोकांना निमंत्रण असेल. चला मंडळी, मामाच्या घरी पोचलोय, आतमध्ये जाऊया. तर हे आहे आमचं मामाचं घर. चला चला मंडळी, मामाच्या घरी पोचलोय आणि बघा तयारी बघा काय इकडे आहे, मस्त वेगळी वड्यांची तयारी. आमच्याकडे राखण झाली की म्हणजे राखण दिली की असं सगळी तयारी असते. तू काय करतेस ग? तुला काय बनवता येतं?
नाही का?
काय ना, वडा पण नाहीत बनवता,
लॉलीपॉप, लॉलीपॉप,
नाही.
चिकन पण नाही,
नाही.
लॉलीपॉप.
फक्त खायला येतं. अरे बापरे, तुझं नाव काय?
आज्ञा.
आज्ञा. आज्ञा आहे ना खूप सुंदर डान्स करते है ना.
साधं आहे का?
आज आहे ना खास आमचा देव्यांना आहे तो खास फोडणी देतोय.
हा. फोडणी देतोय.
गावठी चिकन आहे ना, पूर्ण मॅरिनेट केला आणि मसाला बिसाला एकदम टाकला नाही.
गावठी चिकन. हा, गावठी चिकन. पहिली पद्धत, आज्या पंजांची पद्धत आहे ती.
पहिली जुनी पद्धत, एकदम मसाला बिसाला सगळं मिक्स करायचं आणि डायरेक्ट फोडणीला, मग चव पण येते भारी.
हा, लावून. हे आताची नाही पद्धत. हा, चव चव बरोबर.
आता बघा इकडे गावठी चिकनला पूर्ण मॅरिनेट करतोय तो. मसाला कुठला आपला? वायनातला मसाला.
फायनातला मसाला आहे.
अरे वा, जबरदस्त.
हा, पाट्यावरला पण आहे.
पाट्यावरचा मसाला आहे, वायनातला नाही तो पाट्यावरचा.
हा, फायनातला पाट्यावरला.
गावाला असेच मसाले असतात. बघा मसाला बघा कुठे आहे, असा आहे. आणि इकडे वडे तयार झाले आणि इकडे वडे तळताना वहिनी घामाघूम झाली आहे.
वडे तयार झाले मस्त. कोंबडी वडे.
चला फोडणी बघा,
फोडणी करते.
काय काय टाकलंस फोडणीला?
कांदा, लसूण, कढीपत्ता, बस.
अच्छा, बस. चुलीवरचं जेवण म्हटलं की चव तर येणारच.
डायरेक्ट फ्राय मारतोय आता.
डायरेक्ट फ्राय, डायरेक्ट fry फोडणीला बघा.
Fry, direct fry, direct fry.
हा हा हा,
तेल टाकलं
हा,
देव्यांनाची साधी सोपी गावठी चिकन बनवण्याची पद्धत, चुलीवरचं चिकन.
गावठी पद्धत, चुलीवरचं जेवण.
येणारे पाहुणे एकदम खुश. त्याची चव पण सांगू आपण नाही.
हा
आता देव्यांनाला कुठेतरी रानात न्यायला पडेल पार्टीचा व्हिडिओ बनवायला.
<laughs>
चला, गावठी चिकन चुलीवर तयार होत आहे. परतून घ्यायला मसाला लागला पाहिजे नाही, फोडणी लागली पाहिजे.
हा, फोडणी व्यवस्थित झाली पाहिजे.
चला, फोडणी मिक्स झाली. आता परत चुलीवर, वाफेवर.
वाफेवर वाफ द्यायची जरा थोडी.
अच्छा, वाफेवर शिजवणार आहेस?
हा, थोडस वाफ द्यायची आता.
कमी विस्तवावरती शिजवतात. अच्छा, मग झालं. तुला बघ वाफ आली,
ठीक आहे, बघ अंगातून पूर्ण पाणी होते त्याला.
तर चुलीजवळ वाफ आली. कारण चूल एकदम धगधगते आतापासून नाही, दिवस म्हणजे संध्याकाळपासून हे सगळं चालू आहे, उकळतंय.
गरम होते, उकडते पण, उकडते पण.
पण आज पाऊस नाही ना त्यांना.
पाऊस नाही. हा, काल मालवणी झाली म्हणून आपली बरं झालं.
बरोबर, बरं झालं ना. आमची शेती लावायला खास आमचा देव्यांना वगैरे आलं होतं.
तिथं आज रकडाय झाला असतं पूर्ण.
आमचे मामा होते, आमचे भाऊजी होते, राजू भाऊजी.
<laughs> मग रकडाय झाला असता माहिती आहे मग.
होय होय ना. याच्यामध्ये काय पाणी बिणी टाकणार की नाही?
नाही ना, पाणी असं उकळवायचं, वाफ द्यायचे की मग ते पाणी आतमध्ये होतायचं, रिवर्स मारायचा.
तो थोडं थोडं ओतत राहायचं, म्हणजे वाफेवर शिजवायचं.
वाफेवर
अच्छा, त्याची चवच वेगळी लागणार मग, एकदम स्मोकी फ्लेवर येणार. जबरदस्त.
हॉटेलला मिळणार नाही असं.
हॉटेलला ना, हा खरी गोष्ट, हॉटेलला तर असंच मिळणार, असं मिळणारच नाही. तर गॅसवरचं जेवण आणि हे आपलं चुलीवरचं जेवण.
आमची आज मामी थोडीशी आजारी आहे म्हणून ही कमान आता वहिनीकडे दिली आहे, नाही तर वडे बनवायला आमची मामी आवर्जून बसली असती.
ते वर खाली एक नंबर
आणि मामीच्या हातची चव, हा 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 हा. वहिनी पण छान बनवते वडे, तिच्या हातचे पण वडे खास एकदम स्पेशल बनतात. पण आमची मामी कशी थोडीशी म्हणतात ना जास्त अनुभवी आहे, तर तिला थोडंसं जास्त माहिती आहे सगळ्या खाद्यपदार्थ कसे बनतात आपल्या कोकणातले पारंपरिक ते. पण आता आज थोडीशी आजारी असल्यामुळे ते आराम करते. हा हा हा. अच्छा, वा, असं थोडं थोडं पाणी टाकायचं गरम करून वाफवून.
पकड घ्या.
ठेवायची ना मस्त वेगळं आता आता कसं
अच्छा, परतवण्यासाठी खाली उतरायचं. हा हा हा. अच्छा, असं मस्तपैकी वाफवायचं काय? चकास चकास, जबरदस्त. चला, हे बघा थोडंसं आता वरून पाणी ऍड केलंय. हा, म्हणजे कमी पाण्यात शिजवतायस. अरे वा,
चिकन छान होतं.
वाफेवर शिजवतोय. थोड्याच वेळात चिकन तयार होणार आहे. पण आमचा देवांना वाफला पूर्ण घाम आलाय. <laughs> चालू द्या. आहे आमच्या आहे पुढे येऊन काय केलंस तू? माहेरी आलीस ना, वडे बिडे बनव. वहिनीसला आजारी पडले वहिनीस, तर मदत करायला यायचं. मंडळी, आता पण आहे ना मामाच्या घरी आलो आहोत आणि कसं आहे, इथे एक जॉईंट फॅमिली आहे, पूर्ण सगळेच मामा आमचे एकत्रित राहतात. त्याच्यामुळे कसं आहे बघा, वेगवेगळे रूम आहेत सेपरेट सगळ्यांचे. आणि पूर्वी एकाच ठिकाणी जेवण वगैरे व्हायचं, पण आता कालांतराने थोडंसं आता प्रत्येकाच्या चुली थोड्याशा वेगळ्या झाल्यात, पण घर एकच आहे. सो प्रत्येकाच्या घरांमधून खोलींमधून एक आहे ना वेगळा सुगंध येतो, वड्याचा सुगंध येतोय मस्तपैकी. सो आता थोड्याच वेळेत पाहुणे रावणे वगैरे येतील, जेवण वगैरे होईल, पण सगळ्यांच्याच घरी एक वेगळाच घमघमाट आहे मस्तपैकी खोलीमध्ये. आणि सगळे मुलं आहेत. हा बघा काय आमचा पक्क्या दादाचा पोरगा अमन, आरव, आमचा श्रीकृष्ण. ए बाया पळतस काय, लहान पोरं लाजतात.
टोपी पडली, टोपी पडली,
टोपी पडली. ही बघा, ही हिरोईन बघा. इकडे बघा आमच्या हर्चन मामा आहेत ना, त्यांच्या खोलीमध्ये आलोय. आणि इकडे बघा आमची मामी मस्तपैकी चुलीवर गरमागरम वडे बनवते. आता सगळ्या तिच्या दोन्ही मुली, मोठ्या मुली मुंबईला असतात, आल्या नाहीत ना, त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आणि कमेंट करायची, गावाला बघा कशी आई तुमची मस्तपैकी गरमागरम वडे बनवते.
नाही नाही.
त्यांना देखील कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल.
नेहमी दरवर्षी असतात ना.
हो खरे पोरं टोरं गावी अशा सणाला सुदीला असले की बरं वाटतं, पण आता काय पोटापाण्यासाठी नोकरीसाठी मुंबईला जावंच लागतं असं आहे.
बरं वाटतं.
पण बघा मस्तपैकी मामी सुगंध भारी येतोय.
जेवून जा.
एकदा मला रेसिपी सांगा कशी बनवतेस ते.
बरं, चालेल चालेल.
हा चला, मामीला काही डिस्टर्ब करूया नको, कारण चुलीजवळ एवढं गरम होत आहे, आज पाऊस पण नाही लागलाय.
होय रे.
चालू दे मामी.
हा.
हे राकेश भाई पण आलाय आपला. राकेश भाई, काय तुझी राखण झाली का नाही?
हा हा, आमची झाली आता.
आज
गावकरांची राखण आहे, जेवायला आता यायचं.
जेवायला खास निमंत्रण, आणि अशी राखणीचं जेवण काही सोडायचं नसतं.
खास खास निमंत्रण. सोडतच नाही आम्ही.
<laughs> चला, शर्यत इकडे गेला होतास?
होय.
कोण आला पहिला मास?
आता हा आला कदम करून.
अच्छा, नव्या पिढीतले हे बैलगाडा क्षेत्रातले जॅकी आहेत, यांना बैलाचा नाद लागलाय. कुठे असणार तर शर्यत इकडे. चालू द्या, कलाकार पण आहे, नमनात पण काम करतो. तुमचा देवांनाचा पोरगा आर्यन हरेकर. आमची छायाताई आले. छायाताई, एवढी गाडी कुठली उशिरा भेटली तुला?
अरे बाबा, काय सांगणार तुला आता.
लावणी आवरत होतीस का काय? लावणी लावत होतीस?
लावणी झाली आमची, 8 दिवस महिना झाला.
मग तू पटकन यायला पाहिजेस, वडं बनवायला येते, पटकन यायचं.
आता बनवते ना.
अरे वा, चला गरमागरम वडे छायाताईच्या हातचे. <laughs> काय म्हणताय?
भीती वाटते.
चला, पंगत लागली आहे, जेवायला बसूया. चला, मस्तपैकी वडे चिकन आलेलं आहे, गावठी चिकन.
मीठ आहे ना?
इकडे पंगत लागली आहे छानपैकी. चला मंडळी, या जेवायला या. तर मंडळी मस्तपैकी काल रात्री जेवण झालं, सगळेच आमचे छायाताई वगैरे आले होती, बरेच अशी मंडळी आली होती, नाते भेटले, मस्त छान वाटलं. आमच्या सगळ्याच मामांकडे म्हणतात ना राखण असते, एकच घर आहे पण घरामध्ये थोड्याशा वेगवेगळ्या खोल्या आहेत आणि त्या खोल्यांमध्ये आता चूल वेगळी आहे. मग व्हिडिओमध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यांचं जेवण फार पूर्वी एकत्र व्हायचं, पण आता कसं आहे थोडं थोडं थोडंसं प्रत्येकाच्या खोलीमध्ये चूल झाली आहे आणि कुटुंब वाढलं आहे, त्याच्यामुळे मग प्रत्येकाच्या घरी हा बेत असतो. सो प्रत्येकाच्या घरी मस्तपैकी एक एक वडा खाऊन आलो, त्याच्यानंतर पंगत लागली, त्या पंक्तीमध्ये जेवलो मस्तपैकी. राखण्याचं जेवणाची चव आहे ना भारीच. वडे असतात, गावठी कोंबडीचं मटण असतं, चिकन असतं, ह्या सगळ्या गोष्टी पंक्तीमध्ये जेवायची मजा काय वेगळीच असते. तर मंडळी, तुम्ही इतर महाराष्ट्राच्या इतर कुठल्या कानाकोपऱ्यातून असाल, भागातून असाल, तर तुमच्या इकडे देखील कोकणात जशी राखण देतात तशी देतात का? आवर्जून कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय पद्धत आहे ती. सो मंडळी चला भेटतो कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.